नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काय आहे ई श्रम कार्ड आणि ई श्रम कार्ड हे आपल्याला ऑनलाईन कशा प्रकारे काढायचं आहे आणि या कार्डचे नेमके फायदे काय आणि हे कार्ड नेमकं भेटतं कोणाला. तर या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती जी आहे ती या ठिकाणी सांगणार आहे. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही सर्व माहिती जी आहे ती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवण्यात येईल मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता आता सध्या या ठिकाणी ई श्रम कार्ड जे आहे ते ऑनलाईन कसं काढायचं आहे, तर याबद्दलचा मी सविस्तर व्हिडिओ जो आहे तो माझ्या चॅनलवरती या ठिकाणी अगोदर मी टाकलेला आहे. तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी तो व्हिडिओ देखील पाहू शकता मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला एकदम सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी समजून सांगण्यात आलेले आहे की आपल्याला ई श्रम कार्ड हे कशा प्रकारे ऑनलाईन काढायचं आहे.
ई श्रम कार्ड काय आहे? ई श्रम कार्ड हे असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सर्व एका जागेवरती करण्याचं जे काम आहे ते या ठिकाणी ई श्रम कार्डद्वारे करण्यात येतं मित्रांनो. तर आता ई श्रम कार्डवर नेमकं त्याचं जे आहे ते आपल्याला फायदा काय आहे, तर ई श्रम कार्डवरती जे आहे ते आपल्याला या ठिकाणी 2 लाख रुपयापर्यंत आपल्याला जो विमा आहे तो प्रदान करण्यात येतो. जर कामगाराचा जर कधी मृत्यू झाला तर त्याला या ठिकाणी 2 लाखाचा जे आहे तो विमा या ठिकाणी मिळतो मित्रांनो. आणि जर कामगाराचा जर कधी ॲक्सिडेंट वगैरे झाला, अपंगत्व आलं, तर याला त्या ठिकाणी 1 लाख रुपयाची जी मदत आहे ती या ठिकाणी केली जाते. आणि या ठिकाणी कामगाराला ही जी आहे नोंदणी केल्यानंतर त्याला जे ई श्रम कार्ड जे ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होतं त्याच्यानंतर त्या कामगाराला जी आहे ती 1000 रुपये महिना या ठिकाणी एक छोटीशी जी अमाऊंट आहे ती या ठिकाणी सरकारकडून देण्यात येते. तर मित्रांनो, तुम्ही जर आता जर कार्ड काढला असेल तर हे लगेचच पैसे तुम्हाला येतील असं नाही, तर याच्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, कारण या ठिकाणी जी तुमची यादी आहे ती यादी तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचे ई श्रम कार्डला जे आहे ते तुमचा आधार येण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता खाली जे आहे ते हे जे आहे ई श्रम कार्ड यासाठी कोण कोण या ठिकाणी पात्र आहे, तर देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात काम करणारे असंघटित क्षेत्रातील कामगार ई श्रम कार्डसाठी अर्ज करू शकतात. यात बांधकाम क्षेत्रातील कामगार असतील, स्थलांतरित मजदूर असतील, फेरीवाले असतील, घर कामगार असतील, त्याच्यानंतर भरपूर जे भूमिहीन शेतमजूर जे आहेत, जे बी कोणी आहेत या ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी अर्ज हे करू शकतात मित्रांनो. आता ई श्रम कार्ड मिळवण्यासाठी कामगाराचं वय काय असावं, तर हे वय असावं 16 ते 59च्या दरम्यान असणं हे वय या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ई श्रम कार्डसाठी या ठिकाणी कोण अप्लाय करू शकत नाही, तर आयकर भरणारी तसेच EPFO याचा सदस्य असलेली व्यक्ती या ठिकाणी जी आहे ती अर्ज करू शकत नाही. एकदा या पोर्टलवरती नोंदणी केली की कामगारांना जो आहे तो 12 अंकी युनिक कोड या ठिकाणी दिला जातो. त्या ई श्रम कार्डवर दिला जाणारा जो युनिक कोड आहे 12 अंकी, त्याला युनिव्हर्सल अकाउंट नंबर असे म्हटले जाते. तर युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UNA number या ठिकाणी आपल्याला जो आहे तो प्राप्त होतो मित्रांनो.
आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की जो आपल्याला अर्ज करायचा आहे तो कशाप्रकारे करायचा. तर अर्ज करण्याबाबत थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की अर्ज करत असताना आपल्याला ई श्रम कार्ड या ठिकाणी गुगलवरती जाऊन सर्च करायचं आहे आणि ई श्रम कार्डवरती गेल्यानंतर रजिस्टर ऑन ई श्रम कार्ड या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर ऑन ई श्रम कार्डवरती क्लिक केल्यानंतर सेल्फ रजिस्ट्रेशन नावाचं जे बटन आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि दिलेल्या कॅप्चर कोड या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ते तुम्हाला विचारणार आहे तुम्ही EPFO व ESICचे सदस्य आहात का, तर या ठिकाणी नाही असाल तर हो करायचं आहे आणि हो केल्यानंतर तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला नो करून पुढे जायचं आहे. सेंड OTPवरती क्लिक करून या ठिकाणी OTP तुम्हाला सबमिट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्हाला आधार नंबर वगैरे विचारणार आहे आणि या ठिकाणी जे बी काही तुमचं जे म्हणजे व्हेरिफिकेशन असेल ते या ठिकाणी फिंगरप्रिंट किंवा OTP या दोन्हीद्वारे करण्यात येणार आहे. तर तुम्हाला OTP हा पर्यायावर सिलेक्ट करून कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे आणि I agree करून सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. तुम्ही अपंग असाल तर यस नो करून या ठिकाणी तुम्हाला टाईप करून समोर जायचं आहे. तर तुम्ही त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, तुमचं नॉमिनीचं नाव, तुमचं लिंग जे म्हणजे तुमचं जे काही असेल सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला समोर जाऊन तुमचा जो ॲड्रेस आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही शहरी भागात राहता का ग्रामीण भागात राहता या ठिकाणी सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी विचारणार आहे. तर तुमचं जे बी काही एज्युकेशन झालेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मंथली इन्कम तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करून तुम्हाला लगेचच या ठिकाणी एक तुमचं जे आहे ती जे ई श्रम कार्ड आहे या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी एक बटन येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड UN company म्हणून तुम्हाला ई श्रम कार्ड जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि ई श्रम कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा त्याचे जे फायदे आहेत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जर अपघाती जर कधी या कामगाराचा मृत्यू झाला तर त्याला 2 लाख रुपयापर्यंतचं जे आहे ती आर्थिक सहाय्य या ठिकाणी करण्यात येते. जर त्याला आंशिक प्रमाणात जर काही अपंगत्व आल्यास त्याला 1 लाख रुपयापर्यंतची जी मदत आहे ती देण्यात येते. आणि या ई श्रम कार्डमध्ये अजून एक सुविधा अशी आहे मित्रांनो, ई श्रम मानधन योजना. तर या ठिकाणी ई श्रम मानधन योजनेसाठी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर या ठिकाणी जे आहे ई श्रम कार्ड मानधन योजनेमध्ये जर तुम्ही अर्ज केला तर त्या ठिकाणी तुम्हाला एक जी ठराविक रक्कम आहे ती ठराविक रक्कम जी आहे ती तुमच्या बँक खात्यातून वजा करण्यात येते व तुम्हाला 60 वर्ष झाल्यानंतर या ठिकाणी जी आहे 3000 रुपयाची पेन्शन सरकारद्वारे चालू करण्यात येते मित्रांनो. तर यासाठी तुमचं जे वय लागणार आहे ते 18 ते 40 वर्ष. तर याच्या आतमध्ये जर तुमचं वय असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याच्या देखीलसाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, माहिती कधी आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.